विदेशी दारूची अवैध वाहतूक करणाऱ्यावर राजारामपुरी पोलिसांकडून धडक कारवाई. गोपनीय माहितीच्या आधारे राजारामपुरी पोलिसांनी सायबर चौक ते SBP चौक या मार्गावर सापळा रचला होता. त्यावेळी संशयास्पद ह्युंडाई कंपनीची क्रेटा कार दिसताच पोलिसांनी ती थांबवून तपासणी केली. तपासादरम्यान वाहनामध्ये विदेशी कंपनीच्या विविध दारूच्या बाटल्या आढळून आल्या. या बाटल्यांची किंमत सुमारे 2,85,140 रुपये इतकी असून वापरलेली क्रेटा कार सुमारे 6 लाख रुपयांची आहे. एकूण 8,85,140 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. ही कारवाई पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सचिन चंदन यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली. या पथकात पोलीस अंमलदार अमोल पाटील, कृष्णा पाटील, सचिन पाटील, संदीप सावंत, सत्यजित सावंत, विशाल शिरगावकर आणि सुशांत तळप यांनी सहभाग घेतला. संपूर्ण कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अपर पोलीस अधीक्षक बी धीरज कुमार आणि उपविभागीय पोलीस अधिकारी प्रिया पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. ताब्यात घेतलेल्या संशयिताविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास police head constable Amol Patil करतायत. कोल्हापूर येथून सहसंपादक रणजित मस्के यांची रिपोर्ट.